लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बावीस जानेवारीच्या भागामध्ये चिडलेला अद्वैत आता सांगत असतो, नैना बाहेर हो, या घरामध्ये तुला स्थान नाहीये, तू या घरामध्ये अजिबात राहू शकत नाहीयेस. यावरती नैना म्हणते, का माझ्या विरोधात तुला एकतरी पुरावा सापडलाय का? माझ्या विरोधात पुरावा नाही सापडला तर मी या घरातून बिलकुल जाणार नाहीये. तू असं जबरदस्ती मला या घरातून बाहेर काढू शकत नाहीस, असं म्हणत नैना नैना कुणाचंही काहीही ऐकायला तयार नसते. तोपर्यंत आबा म्हणतात, मला सुद्धा अद्वैतचं म्हणणं पटतंय, अद्वैत जे काही बोलत आहे ते बरोबर आहे. नैना अगं या घराची आत्तापर्यंत अशी कुणी फसवणूक केली नाही, तू ज्या पद्धतीने या घराची फसवणूक केलीस ना, खरंच मला तर कळतच नाहीये की चांदेकर इतके मूर्ख कसे बनलेले आहेत. चार चौघामध्ये आता आमची काय इज्जत राहणार आहे? या घराचा वारस तुझ्या पोटामध्ये जन्माला येणार म्हणून आम्ही सगळेजण खूप खुश होतो, पण तू तू काय केलंस आमच्यासोबत? यावरती नैना सांगायला लागते, हो पण जो न्याय कलाला तोच न्याय मला. आबा म्हणतात, मला माहितीये चांदेकरांच्याकडे कधी भेदभाव होत नाहीये, काहीही झालं तरी समान वागणूक मिळते. नैना सांगते तेच, मग जे कलाला ते मला. यावरती आबा म्हणतात, पण तुझी ती लायकी नाहीये, कलाची बरोबरी करण्याची तुझी बिलकुल लायकी नाहीये, कारण कला आहे ना ती सगळ्या घरांच्या भावभावना सगळ्यांचं मन जपत इथपर्यंत आलेली आहे आणि तू तू सगळ्यांचं मन तोडत, सगळ्यांना त्रास देत आणि सगळ्यांना या सगळ्यामध्ये वेठीला धरत इथपर्यंत पोहोचलेली आहेस. त्यामुळे नै नैना तुझी आणि तिची बरोबरी होणं हे शक्यच नाहीये. त्यामुळे मला सुद्धा अद्वैतचं म्हणणं पटतंय, तू या घरात एक क्षण सुद्धा थांबण्याच्या लायकीची नाहीयेस, असं म्हणत आबांनी फायनली आपला निर्णय सांगितलेला असतो. काहीही झालं तरी सुद्धा नैनाला या घरात ठेवायला ते तयार नसतात. पण नैना विचार करते, नाही नाही, आत्ता मी इथून निघून चाळीत जायचंय, अजिबात नाही, मी चाळीतल्या घरामध्ये बिलकुल जाणार नाहीये. तिला आता या सगळ्यामध्ये आलिशान घरात राहायची सवय झालेली असते आणि त्यामुळे ती चाळीतल्या घरात जायला तयार नसते. त्यावरती आबा म्हणतात, हो पण चांदेकरांचे जे काही नियम आहेत त्यात हे सुद्धा बसत नाहीये की एखाद्याला निर्दोष सिद्ध करण्याची संधी देऊ नये. ठीक आहे, दोन दिवसामध्ये जे काही होईल त्याचा सोक्षमोक्ष लागेलच ना, मग तो सोक्षमोक्ष लागेपर्यंत आता इकडे नैना राहू शकते. सोक्षमोक्ष लागला की मग तिला इथून बाहेर जावं लागेल. यावरती आता इकडे रोहिणी विचार करायला लागते, काय चाललंय आबांचं, आबा का हे सगळं करतायत, म्हणजे आबांनी हे सगळं करण्यामागचं कारण तरी काय?
ह्या खरे कुटुंबाला अगदी रस्त्यावरती आणण्यासाठी मी सगळे प्रयत्न केलेत आणि मग मग यांना काय करायचं इथे ठेवण्यासाठी, असं म्हणत आता ती मनातल्या मनात चिडत असते आणि आता आबांवरती सुद्धा रागराग करत असते. तोपर्यंत इकडे आता संगीता सांगायला लागते, आबाजीराव आता मला इथे राहणं अजिबात म्हणजे अजिबात मनाला पटत नाहीये, मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडून निघून जाते. आता मला इथे राहायला सुद्धा तुमच्या लोकांकडे पाहायला सुद्धा लाज वाटते आहे. जाताना मी नैनाला इकडून घेऊन जाणार आहे. नैनाची या घरात राहण्याची लायकी नाहीये. तुमच्या सगळ्यांच्या सोबत नैनानी राहावं अशी तिची बिलकुल लायकी नाही, कारण ती या घराच्या पात्रच नाहीये. त्यामुळे त्यामुळे मी जाताना नैनीला घेऊन जाणार. नैना विचार करते, काय मूर्ख आहे ही, मी इकडे राहण्याच्या गोष्टी करते, मी इथे थांबण्यासाठी झडकडती आहे आणि ही ही बाई मला इकडून घेऊन चालले. नाही नाही, ते काही नाही, या बाईला तर मला समजवायलाच पाहिजे. आणि आता इकडे संगीता म्हणते, मी या घराच्या म्हणजे नैनीला या घरात पाठवणं यासारखी दुसरी कोणतीही मोठी चूक आत्तापर्यंत मी केलेली नाहीये. मी या सगळ्यामध्ये खूप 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 दोषी आहे. नैनाला या घरात पाठवणं यासारखा माझा दुसरा अपराध नाहीये, त्यामुळे मी इथून निघते. यावरती मग मात्र आता इकडे संगीता म्हणते, माझ्या संस्काराची सुद्धा आता मला लाज वाटते, नैनाला वाढवायला मी खरंच चुकले. यावरती अद्वैत म्हणतो, थांबा मिसेस खरे, तुमची या सगळ्यामध्ये कोणतीही चूक नाहीये. तुमची चूक नाहीये तर तुम्ही हे घर का सोडणार? ज्यांची चूक आहे त्यांनी हे घर सोडावं, तुम्ही हे घर सोडावं असं तुम्ही काहीही केलेलं नाहीये. यावरती संगीता म्हणते, अद्वैतराव हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला, तुम्ही मनाने खूप मोठे आहात आणि म्हणून म्हणून तुम्ही हे सगळं बोलताय. पण खरं सांगू का तर ज्या कामासाठी मी इकडे आले होते ना ते काम सुद्धा झालेलं आहे ना, काय कामाचा ते उपयोग. मी नैनीची काळजी घ्यायला इथे आले होते, पण तिने तिने खोटारडेपणाचा कळस गाठत याच्यामध्ये मला आता अडकवलेला आहे, त्यामुळे मी मी इकडे नाही थांबू शकत. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, आणि जी मुलगी खोटं बोलून इकडे राहिले तिला तर या घरात थाराच नाहीये. यावरती संगीता म्हणते, मला निघू द्या, उगाचच मला याच्यात अडकवू नका, मी स्वतःला खूप अपराधी समजते आणि आता नैनीच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते, पण मी तुम्हाला इतकं सांगते, माझी नैनी तसलीच आहे. मी नैनीला याच्या आधीच ओळखायला पाहिजे होतं. नैनी हे सगळं नक्कीच करू शकते, पण पण या माझी कला माझी कला खरंच तशी नाहीये, तुम्ही काळजी करू नका. कला या सगळ्यामध्ये ह्या अशा गोष्टी करणार नाही याची मला शंभर टक्के खात्री आहे.
काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा माझी कला हे सगळं करणार नाही ही मला खात्री आहे. नैना विचार करते, नाही नाही, ही जर का मूर्खबाई खरंच मला इकडून घेऊन गेली तर माझं काही खरंच नाहीये, त्यामुळे मला त्या परत चाळीत राहायला जायला लागायचं नाहीये. आणि मग नैना सांगते, बघे तुला जायचं असेल तर तू जा, अजूनही मला संधी आहे, मला एक संधी मिळायला पाहिजे, ती संधी आता मी मिळवल्याशिवाय अजिबात कुठेही जाणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये बिलकुल बिलकुल इथून कुठे जाणार नाही. ज्याप्रमाणे कलाला संधी मिळालेली आहे ना, तशी संधी मला सुद्धा मिळायला पाहिजे आणि ती संधी मिळाल्याशिवाय मी इथून जाणार नाही असं म्हणत नैना हट्टाला पेटते आणि काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तिकडून न जाण्यासाठी झगडत असते. संगीता म्हणते, बाद झालं, अगं कुठे फेडशील ही पापं, आता ह्या लोकांना दुखावणं तरी बंद कर, चल माझ्यासोबत असं म्हणत संगीता चिडलेली असते. तिचा हात धरते आणि तिला फरफटत तिकडून आता घेऊन चाललेली असते. ज्या वेळेला ती तिला घेऊन जाते त्यावेळेला दुप्पट वेगाने नैना आता तिचा हात झिडकारते. हात झिडकारत नैना या सगळ्यामध्ये तिला इतका जोरदार धक्का देते की ती खाली कोसळते. खाली कोसळल्यावरती मग मात्र आता इकडे संगीताला कळतच नाही की या नैनीचं चाललंय तरी काय, काय वागते ही आपल्यासोबत अशी, असं म्हणत संगीता विचारच करायला लागते. त्यानंतर नैना आपल्या मतावरती ठाम असते, मी इकडून कुठेही येणार नाही, या कटामध्ये जी कोणी सामील आहे, कला सुद्धा सामील आहे, तिला सुद्धा या सगळ्यामध्ये आता माझ्यासोबत बाहेर पडावं लागेल तरच मी बाहेर येईन, मी एकटी शिक्षा भोगणार नाही. आणि त्यावरती आता इकडे रोहिणी विचार करते, या नैनाचं करू तरी काय, इतकं सगळं झाल्यावरती सुद्धा हिला याच घरात राहायचंय, पण बघा मी एक एक करत तुम्हाला सगळ्यांना कशी बाहेर काढते ते. आता मात्र इकडे संगीता म्हणते, या नैनीचं काय करायचं हो? त्यावर दिनकर म्हणतो, राहू दे, तिला येईल दोन दिवसांनी ती आणि मग आपण निघून जाऊया असं म्हणत संगीता आणि आता दिनकर तिकडून जायला निघतात. आबा म्हणतात, हे बघा तुम्ही मनामध्ये कोणताही किंतु परंतु ठेवू नका, ज्याप्रमाणे अद्वैतचा कलावरती विश्वास आहे माझा सुद्धा कलावरती पूर्णपणे विश्वास आहे. आबा असं म्हटल्यामुळे मग संगीताला थोडासा हुरूप येतो आणि काहीही झालं तरी या घरामध्ये माझ्या मुलेकीच्या पाठीशी उभं राहायला आबा आणि अद्वैत जावई हे दोघं जण अगदी व्यवस्थितपणे उभे आहेत ठामपणे, याचं तिला कुठेतरी बरं वाटतं. रागारागाने नैनाकडे एक जळजळीत कटाक्ष टाकत इकडे संगीता निघत जात असते आणि रोहिणी विचार करते, चला काहीतरी चांगलं झालं, माझ्या रूममधून यांची रवानगी निदान बाहेर तरी झाली, बरं झालं, माझ्या रूम आता मला शेअर करावी लागणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या रूममध्ये आता मला अजिबात यांच्यासोबत राहावं लागणार नाही, हीच माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि नैनाचं काय, नैनाचं सत्य उघडल्यावरती तिला तर या घराच्या बाहेर मी हकलूनच देणार आहे असं म्हणत आता इकडे रोहिणी आपला प्लॅन खुश पूर्ण झाला म्हणून खुश असते, पण तोंडावरती कसं दाखवायचं की मी खुश आहे म्हणून. मग मात्र तिला या सगळ्यामध्ये खोटं खोटं रडण्याची किंवा मला किती त्रास झालाय हे सगळं दाखवण्याची ॲक्टिंग करणं भाग असतं. ती आपल्या रूममध्ये असते आणि रडत असते, काय काय स्वप्न बघितली होती मी. आणि आता सरोज आणि रजनी तिला समजवत असतात. सरोजला माहिती असतं ही नाटक करते आहे, पण रजनी आणि आबा या दोघांना ह्यांची नाटकं काहीच माहिती नसतात. त्यावरती आता इकडे रोहिणी सांगत असते, खरं सांगू का तर आधी मला ही नैना कला या दोघीही जणी पसंत नव्हत्या, पण पण या सगळ्यामध्ये आता मी माझ्या राहुलचं बाळ या जगात येणार म्हणून म्हणून या नैनाचा स्वीकार केला. मी आता तयारी केली होती की चला इवली इवलीशी पावलं या ह्याच्यामध्ये धावतील, इवल्या इवल्याशा पावलांना आता मला हे करता येईल. पण पण काय झालं, माझ्यासोबत इतकी मोठी निराशा झाली की मी सांगू सुद्धा शकत नाहीये. जे माझ्यासोबत घडतंय ते मलाच माहिती आहे. आजी होण्याची मी स्वप्न बघितली होती. काय चूक होती माझ्या राहुलची? काय माझ्या राहुलने केलं होतं की ज्याच्यामुळे त्याच्या बाबतीत हे असं सगळं घडलं? नाही नाही, माझ्या राहुलच्या बाबतीत हे जे काही घडलेलं आहे ना, मला सहनच होत नाहीये. मी या सगळ्यामध्ये सहन करू शकत नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी ना त्या नैनाला माफ करू शकत नाही. पण डॅडा, मला या सगळ्यामध्ये अद्वैतचं कौतुक नवलच वाटतं. म्हणजे बघा ना, ज्या लोकांनी हे सगळं केलंय, कला पण त्यात सामील आहे, नैना ओरडून ओरडून सांगती आहे, पण अद्वैत अद्वैत मात्र काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तिची बाजू घेण्यापासून थांबतच नाहीये. तिलाच या सगळ्यामध्ये फेवर करतोय. तुम्हाला तरी हे म्हणणं पटतंय का? म्हणजे अद्वैतने हे सगळं करणं कितपत योग्य आहे का? अद्वैतने हे सगळं केलेलं आहे, मला खरंच कळत नाहीये का हे सगळं होतंय, का हे सगळं होतंय असं म्हणत आता मात्र इकडे ती उगाचच कांगावा करत असते की काहीही झालं तरी अद्वैत चुकीचं आहे हे सांगत असते. आबा म्हणतात, हे बघ रोहिणी, तू अजिबात त्रास करून घेऊ नको. मी तुला एक गोष्ट सांगू का? म्हणजे हे बघ, माझा सुद्धा अद्वैतवरती विश्वास आहे आणि अद्वैत म्हटलंय ना की काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तो या सगळ्यामध्ये सत्य शोधून आणेल आणि दोन दिवसाचीच मुदत आहे ना, दोन दिवसामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. मग अद्वैत जो काही निर्णय घेईल तो आपल्या सगळ्यांना मान्य असला पाहिजे. रजनी म्हणते, हो, मला सुद्धा असं वाटतंय की नैना जरी दोषी असली ना तरी कला असं काही करणार नाही. यावरती आता इकडे रोहिणीला रोहिणी सांगायला लागते, हे बघ, तू साधी आहेस रजनी वहिनी, तुला इथले छक्के पंजे बिलकुल कळत नाही. तुला काय वाटतं, त्या कलाला खरंच माहीत नसेल का की हे असं सगळं घडतंय म्हणून? तू साधी आहेस म्हणून तुला असं वाटतंय. आबा म्हणतात, या विषयावरती आपण चर्चा करायला नको.
काहीही झालं तरी सुद्धा वेळ येईल की नाही दोन दिवसानंतरची, दोन दिवसानंतरची वेळ आली की आपण या सगळ्यामध्ये चर्चा करू आणि मगच त्यावेळेला आपण काय ठरवायचं ते बघूया, असं म्हणत आबा आता या सगळ्यामध्ये कलाच्या बाजूने ठाम उभे असतात. काहीही झालं तरी ते कलाला या सगळ्यामध्ये दोषी मानायला बिलकुल तयार नसतात. आबा या सगळ्यामध्ये आता कलाच्या बाजूने असल्यामुळे रोहिणी आणि सरोज या दोघींना काहीही करता येत नसतं. तोपर्यंत आता मात्र इकडे रजनी सांगायला लागते, आबा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही तुमच्या औषधांच्या वेळा वगैरे पाळा, तुम्हाला त्रास झाला तर खरंच या घराला अजून खूप मोठ्या संकटाला सामोरं जायची इच्छा नाहीये, असं म्हणत आबांना ती शांत करते. आबा बिचारे काही गोष्टी समजवतात आणि तिकडून निघून जातात. सरोजच्या डोक्यामध्ये येतं, ह्या अद्वैतने उगाचच काहीतरी काडी घातली, नाहीतर आत्तापर्यंत या सगळ्या खरे कुटुंबाला घराबाहेर काढण्यामध्ये मला यश आलं असतं. आणि रोहिणी पण सेम विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता राहुल चिडलेला असतो आणि चिडलेला राहुल आता नैनाचे सगळे कपडे बिपडे एकत्र भरतो आणि तिला रूमच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. माझ्याशी डबल गेम करते काय, आता या घरात तिला एक क्षण सुद्धा राहू देणार नाहीये आणि या रूममध्ये या रूममध्ये तर एंट्री पण नाही, असं म्हणत तिचे महागडे कपडे, तिचं सगळं परफ्यूम, मेकअपचं सामान सगळं सगळं एका बॅगेत भरून आता त्याने तिला बाहेर काढण्याची तयारी केलेली असते. सगळं सामान बाहेर काढत असताना इकडे आता तो महागड्या क्रीम बघतो आणि ह्या क्रीम ह्या पैशावरती वापरायची लायकी तरी आहे का ह्या बाईची, आणि माझ्या महागड्या पैशांवरती हे सगळं करते, माझ्या अकाउंटमधून पैसे चोरते आणि मलाच धमकवण्याचा प्रयत्न करत होती. आता हिची बरोबर माझ्या हातात नस सापडलेली आहे, हिला मी कसा धडा शिकवतो असं म्हणत तो सगळं सामान फेकण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत नैना येते आणि राहुल काय करतोयस तू, हे बघ आपलं एकमेकांवरती प्रेम आहे ना, त्यामुळे जरी बाळ नसलं तरी सुद्धा आपल्याला काही बाळ होणार नाहीये का, बाळ आपल्याला होणार आहे, आपण प्रयत्न करायचा आहे. पण राहुलला ना बाळ हवं असतं ना नैना हवी असते, त्याला फक्त सुटकारा हवा असतो नैनापासून. आणि त्यामुळे तर ह्यांनी सगळं नाटक केलेलं असतं, हे त्याच्या पथ्यावरती पडलेलं असतं. त्यावरती राहुल म्हणतो, हो का, तुला आत्ता प्रेमाच्या गोष्टी आठवल्या का, आत्तापर्यंत खोटं बोलून मला फसवण्याचं ज्या वेळेला नाटक करत होतीस त्यावेळेला तुला प्रेमाच्या गोष्टी नाही आठवल्या. रोहिणी हे सगळं पाहत असते आणि वा राहुल वा, काय ऍक्टिंग करतोस रे, म्हणजे ह्या नैनाला तर अशाच ऍक्टिंग करायला पाहिजे, तिने आत्तापर्यंत आपल्याला फसवले, आज तिची वेळ आहे, बरोबर राहुल वागतोयस तू, हिला तुझ्या रूममध्ये एक क्षण पण ठेवू नकोस. यावरती नैना म्हणते, ऐक ना राहुल बेबी. यावरती राहुल चिडतो, मी तुझा बेबी बीबी काही नाहीये, चल चालती हो, बॅग भरल्यात या रूमच्या बाहेर जा. नैना सांगते, नाही राहुल, मी कुठेही जाणार नाहीये, जोपर्यंत मला आबांनी मुदत दिले तोपर्यंत मी इथून हलणार नाही, तू मला इथून हलवू शकत नाहीस. यावरती राहुल म्हणतो, आबांनी तुला घरात राहायला परवानगी दिली, माझ्या रूममध्ये कुणी राहायचं काय राहायचं, खोटारड्या माणसांनी राहायचं की नाही राहायचं हा निर्णय फक्त आणि फक्त माझा असणार आहे, त्यामुळे तू या सगळ्यामध्ये काहीही बोलू नकोस, तुला या सगळ्यामध्ये थारा नाही असं म्हणत तो दोन बॅगा घेतो आणि रूमच्या बाहेर फेकतो आणि नैनाला रूमच्या बाहेर काढायला निघतो. पण नैना किती निर्लज्ज, ती बेडवरती ठिय्या मांडून बसते, काहीही झालं तरी मी इथून बाहेर जाणार नाही, बघते तू मला कसा घराच्या बाहेर काढतोस ते, असं म्हणत नैना हटून बसलेली असते. राहुल म्हणतो हे बघा माझं डोकं फिरवू नको, आत्ताच्या आत्ता इथून बाहेर हो. नैना म्हणते नाही. मग काय, राहुल तिच्या हाताला बखोटी धरतो आणि तिला रूमच्या बाहेर काढतो. आता मात्र नैनाकडे कोणताही पर्यायच नसतो, काहीही झालं तरी सुद्धा आता नैनाची हकलपट्टी धूमधडाक्यात झालेली असते. नैना आता तिकडून बाहेर येते तोपर्यंत ती गेस्ट रूममध्ये जायला निघते. तेव्हा तिला रोहिणी आता गेस्ट रूममध्ये जाण्यापासून अडवते आणि आता गेस्ट रूममध्ये ती जात असताना इकडे रोहिणी सांगते खबरदार नैना, गेस्ट रूमच्या दिशेने एक पाऊल जरी टाकलंस तरी कसं आहे या घरामध्ये गेस्ट आहेत आणि त्या गेस्टसाठी ही गेस्ट रूम आहे, पण तुला तुला ती गेस्ट रूम सुद्धा वापरता येणार नाही आहे, कारण कारण ही गेस्ट रूम आहे ना ती आमच्या घरातल्या प्रतिष्ठित पाहुण्यांसाठी आहे. तू गेस्ट पण नाहीयेस, तू या घरातली मेंबर पण नाहीयेस, त्यामुळे खबरदार खबरदार जर त्या गेस्ट रूममध्ये गेलीस तर तुला गेस्ट रूमचा लक्झरियस हे सुद्धा मिळणार नाहीये. चालती हो, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, या घरात तुला कुठचंही मानाचं स्थान मिळणार नाही असं म्हणत ती आता नैनाला गेस्ट रूममध्ये जाण्यापासून पण अडवत असते. तोपर्यंत इकडे आता कला आपल्या रूममध्ये आलेली असते आणि ती विचार करत असते की बरं झालं चांदेकरने या सगळ्यामध्ये माझी किमान साथ तरी दिली. तितक्यात अद्वैत तिकडे येतो आणि अद्वैत खूप उदास असतो. आता इकडे कला त्याला समजवण्याचा, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, त्याचे आभार मानण्याचा प्रयत्न करत असते आणि पण इकडे आता चिडलेला असतो अद्वैत. ही नैना स्वतःला समजते तरी कोण, काय हिची हे आहे, या घरामध्ये येऊन हे सगळं करण्याची तिची हिंमत तरी कशी होते. यावरती कला म्हणते मला तुझा राग कळतोय चांदेकर, मला सुद्धा माहिती आहे नैनाताई चुकली. यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो आधी माझी फसवणूक मग राहुलची फसवणूक, हे सगळं माझा तिळपापड होतोय, ती कधी एकदा या घरातून बाहेर जाते असं होतंय. यावरती कला सांगते मी खरं सांगू का, तू चिडलायस मला खरंच माहिती आहे, पण मला या सगळ्यामध्ये तुझे आभार पण मानायचे आहेत. आज न माझ्यावरती कोणीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं, कुणीही या सगळ्यामध्ये मला आता काही बोलू देत नव्हतं आणि त्यांचं बरोबरच आहे ना, का माझ्यावरती विश्वास ठेवतील, जर माझी बहीण इतकं सगळं करू शकते तर कुणीही माझ्यावरती विश्वास ठेवावा असं खरंच नव्हतं, पण आज तू माझ्या बाजूने ठामपणे उभा राहिलास. जर तू बोलला नसतास ना तर या सगळ्यामध्ये कुणीही कुणीही माझं एक शब्द सुद्धा ऐकून घेतला नसता. खरं सांगू का तर तुझ्या बोलण्यामुळे मला संधी तरी मिळालेली आहे आणि मी तुला एक गोष्ट सांगते की या संधीचं मी सोनं करेन. तू जे बोललायस ते खरं आहे किंवा तू जे काही विचार करतोयस ते बरोबर आहे, हे सगळ्यांना मी पटवून देईन, हे सगळ्यांना मी सांगून देईन आणि त्याच वेळेला तुला सुद्धा मी खरं सिद्ध करेन. पण thank you, आज माझ्या बाजूने कुणीतरी असं ठामपणे उभं राहणं हे खूप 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 गरजेचं होतं आणि माझ्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची होती, असं म्हणत आता इकडे कला अद्वैतचे आभार मानत असते. अद्वैत ऑलरेडी डिस्टर्ब असतो, तो या सगळ्यामध्ये काही बोलण्याच्या इच्छेत पण नसतो आणि त्यामुळे त्यामुळे अद्वैत काहीही न बोलता आता तिकडून निघून जातो. पण कला विचार करते, तू माझ्यावरती जो विश्वास दाखवलायस तो विश्वास सार्थ केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. तुझा माझ्यावरचा विश्वास मी स्वतः सार्थ करेन आणि त्याच वेळेला सगळ्यांना मी सिद्ध पण करून दाखवेन की मी खरं बोलती आहे आणि चांदेकरचा माझ्यावरचा विश्वाससुद्धा खरा आहे, असं म्हणत कला आता स्वतःला सिद्ध करण्यासाठी पुढचं पाऊल उचलणार असते आणि ती पुढचं पाऊल उचलायला आता इकडे सौरवची भेट घेणार असते. तोपर्यंत नैना सौरवला फोन करते आणि माझ्या प्रेग्नन्सीचं सगळं सत्य सगळ्यांना समजलेलं आहे. यावरती सौरव म्हणतो काय? आता सौरवच्या हातून तेल पण गेलेलं असतं, तूप पण गेलेलं असतं, पैसे तरी मिळणार नसतात. आणि आता ती सांगते, हे बघ ती कला तुझं लायसन पण रद्द करू शकते हा, असं म्हणत आता इकडे नैना त्याला इशारा देते. तोपर्यंत कला हॉस्पिटलमध्ये आलेली असते. काहीही झालं तरी राहुलला आज सौरव चौधरीला सगळं विचारायचं, डॉक्टर सौरव चौधरीचा पर्दाफाश करायचा म्हणून ती आत येते. आता या सगळ्यामध्ये सौरव सत्य कसं सांगणार, सौरव सत्य सांगणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.